येवला नगर परिषद येवला व अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 23 डिसेंबर 2024 रोजी येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील छत्रपती संभाजीनगर हायवे येथील भाजीपाला विक्रेते तसेच शनी पटांगण येथील पथविक्रेते यांच्यावर येवला नगर परिषदेच्या वतीने प्लास्टिक मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेचे प्रमुख स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे यांनी व्यावसायिकांकडून प्लास्टिक जप्तीची धडक कारवाई करत 25 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. तसेच व्यावसायिकांकडून 5,000 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला. राज्यात प्लास्टिक बंदी असताना येवला शहरात सर्रासपणे प्लास्टिक विक्री होत असून यावेळी पालिकेकडून कारवाई करण्यात आली. ज्या व्यावसायिकाकडून प्लास्टिक जप्त करण्यात आला अशा व्यावसायिकांना परत प्लास्टिक आढळल्यास 5,000 रुपये, दुसऱ्यांना प्लास्टिक आढळल्यास 10,000 रुपये व तिसऱ्यांदा प्लास्टिक आढळल्यास 25,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात येईल, असे यावेळी स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे यांनी सांगितलंय. या मोहिमेत शहर समन्वयक गौरव चुंबळे, स्वच्छ भारत अभियान प्रकल्प अधिकारी संदीप बोढरे, प्रकल्प अधिकारी शीतल शेळके, संजय लाहुंडे, प्रभाकर वाघ, केशव बिवाल आदी उपस्थित होते. स्वच्छ येवला सुंदर येवलासाठी नागरिकांनी आपले योगदान द्यावे, तसेच व्यावसायिकांनी प्लास्टिक पिशवीचा वापर न करता कापडी पिशवीचा वापर करावा, असे यावेळी मुख्याधिकारी यांनी आवाहन केलं आहे. मुख्याधिकारी तुषार आहेर, येवला नगर परिषद, येवला.
आज दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी येवला नगर परिषद सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांमार्फत प्लास्टिक बंदीची कारवाई करण्यात आली आहे. त्यात आम्ही आता 10 ते 11 किलो प्लास्टिक जमा केले. सगळ्या नागरिकांना आव्हान केलं आहे की सिंगल यूज प्लास्टिक वापरायचं नाही. त्याच्या बदला त्यांना किती पहिल्या गुन्ह्यासाठी 5,000, दुसऱ्या गुन्ह्यासाठी 10,000 व तिसऱ्या गुन्ह्यासाठी 25,000 अशी फाईन बसणार आहे. आणि 25,000 आणि तिसऱ्या वेळेस ते पुन्हा सापडल्यावर त्यांना आपण FIR नोंदवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने नगरपालिकेतर्फे कारवाई चालू आहे.
येवला नगर परिषद येवला माननीय मुख्याधिकारी तुषार आहेर सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 23 डिसेंबर 2024 सायंकाळी 3 वाजेच्या सुमारास या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या हायवेवरतील जे किरकोळ विक्रेते असतील, भाजीपाला विक्रेते असतील किंवा या ठिकाणी खाऊगल्ली येथील दुकानदारावर या ठिकाणी आम्ही प्लास्टिक जप्ती कारवाई या ठिकाणी केलेली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला 10 ते 15 किलो या ठिकाणी प्लास्टिक आढळून आलेले. या मोहिमेसाठी स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे मॅडम, स्वच्छता मुकदम या ठिकाणी केशव बिवाल, संजय लावंडे, गौरव सर आणि शीतल शेळके मॅडम आदी या ठिकाणी उपस्थित होती. या ठिकाणी आम्ही नागरिकांना सांगू इच्छितो की आपण प्लास्टिकचा वापर करू नका. प्लास्टिकचा वापर केल्याने मनुष्यावर, प्राण्यावर घातक त्याचा परिणाम होत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की प्लास्टिकला पर्याय म्हणून आपण कापडी पिशवीचा वापर करा.